सर्वपक्षीय व सामाजिक संघटनेतर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. वरुड कुलट येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ दर्यापूर बंद व आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी. दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वरुड कुलट येथे चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ सर्वपक्षीय व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने दर्यापूर बंद व उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांना निवेदन देण्यात आले व आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुद्धा निवेदनात केली आहे. दर्यापूरमध्ये सर्व पक्षीयांतर्फे व सामाजिक संघटनेतर्फे बंदचे आयोजन केले होते. 20 जानेवारी 2025 रोजी सर्व पक्षीयांनी, सर्व सामाजिक संघटनेने व सर्व व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा दिल्यामुळे कडकडीत बंद ठेवण्यात आला. यावेळी प्रशासनाकडे दोषीवर कडक कारवाई करावी व तात्काळ न्यायाची मागणी केली. यावेळी सामाजिक संघटना, राजकीय संघटना व व्यापाऱ्यांनी तीव्र निषेध केला व दोषीवर कारवाई व्हावी याकरिता सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद ठेवले. यावेळी अशी कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला.